श्री गजानन महाराज संस्थान मठ शेगाव. जयला मोह आवरत नाही, खाली नदीत उडी मारायचा. बघा हे मासे, मला वाटतं हा चिलापीच दिसतोय मला तर. जांभळं तर एकदम स्वस्त आहेत, 60 रुपयाची फक्त. हे दिवसभर चालू असतं, 9 ते 1, रात्री 8 वाजेपर्यंत. मला गजानन महाराज, नामदेव महाराज, आपले तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली. आणि वरती मे बी शूटिंग अलाउड नसेल. शनिवार रविवार फुल असतं का? दर शनिवार रविवार. हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे आपण देहूला आहोत आणि आता आम्ही देहूवरनं आलो आहे ते आळंदीच्या रोडवरती, म्हणजे श्री क्षेत्र आळंदी इकडे. पण आळंदीच्या मंदिरात नाही आलो, तर आम्ही आलो आहे श्री गजानन महाराज संस्थान मठ शेगाव आणि शाखा आळंदी इथे. आणि आज गर्दी बघता इथे किती आहे ती. आणि बघा हे आहे ते संस्थान आणि इकडे गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो आहोत आणि आम्ही सगळेच आलो आहोत. आणि आता समोर गाड्यांना पार्किंगला जागा नाही, एवढी गर्दी आहे. संडे आहे ना, आज रविवार आहे, ते किती गर्दी आहे बघा, फुल आहे सगळीकडे. आणि आमची गाडी तर पुढे लावायला गेले ठसाळे, ते गाडी लावून आले की मग आपण जाऊ दर्शन घ्यायला आतमध्ये. आणि हा बघा हे आहे भक्त निवास, भक्त निवास क्रमांक 1. म्हणजे इकडे तुम्हाला रूम वगैरे भाड्याने मिळतात. आणि तुम्हाला जर इथे रूम वगैरे घेऊन आराम करायचा असेल, राहायचं असेल, तुम्ही राहू शकता. संत निवृत्तीनाथ भक्त निवास. सध्या खोल्या उपलब्ध नाही, सर्व बुक झालेले आहेत, बोर्ड लावला आहे यांनी. 2 वाजता खाली होतात का? आणि काय चार्जेस असतात साहेब तरी? हे बघा, जर तुम्हाला इथे येऊन राहायचं वगैरे असेल तर 250-350 रुपये मानसी का रूमचं, 8 गाद्या असतात त्याच्यामध्ये. ओके, म्हणजे 8 लोक तिथे राहू शकतात. 250 ते 350 रुपये आहेत.
रेट 175 असेल, 275.
आणि हे बघा, हे प्रत्येक भक्त निवासचे रेट आहेत. तुम्ही हे आपला व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता.
चार भक्त निवास.
ओके,
2 नंबर, 3 नंबर,
ठीक आहे.
एक आणि बुकिंग फक्त इकडेच होते का?
4 नंबर का?
बुकिंग ह्याच काउंटरला होते का? सगळ्या भक्त निवासची ह्याच काउंटरला?
इथेच होत, इथेच होत, इथेच सर्व इथेच होत.
ओके, इथेच होते. ओके.
अरे बापरे, खोल्या नाही.
आणि हे शनिवार रविवार फुल असतं का? दर शनिवार रविवार फुल का?
शनिवार फुल हो, रूम घेतो.
मस्त शुक्रवारी यायचं, गुरुवार शुक्रवार यायचं, पदार्थ घ्यायचं.
ओके.
रात्री 2 दिवस राहतो आम्ही मस्तपैकी, एक नंबर काम, जबरदस्त.
हां, हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार हा बघा हा. आणि इकडून आतमध्ये बघा हे सगळं दिसतंय तुम्हाला, हे भक्त निवास आहे सगळे. बघा हे सगळे भक्त निवास आहे. आणि हे प्रसादालय आहे.
आणि समोर दिसतंय ते बघा असं भव्य असं मंदिर गजानन महाराजांचं.
आणि इकडून कधी कधी इकडून पण दिसतो.
आणि इकडे आता तुम्हाला चप्पल स्टँड वगैरे आहे. आणि हे बघा हे असं भव्य मंदिर गजानन महाराजांचं. आणि आता आम्ही वरती दर्शन घ्यायला चाललो आहे गजानन महाराजांचं.
वरती हे नसेल बहुतेक.
आणि वरती मे बी शूटिंग अलाउड नसेल, जिथपर्यंत असेल तिथपर्यंत मी दाखवेन, पण जिथे शूटिंग अलाउड नाही तिकडे आपण बंद करू. आणि मी फर्स्ट टाइमच येतोय आणि तुम्ही आणि हे भरपूर वेळा आले आणि हेच मला आज घेऊन आले तिकडे आम्हाला ते गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी.
आम्ही सतत येत असतो.
आणि हे बघा इथे आता थोडीशी लाईन लागली आहे आपल्याला दर्शनासाठी, पण जास्त नाही, थोडीच आहे. आणि इकडून बघा हे कसं भारी दिसतंय एकदम इथून. आपण खालून बघितलेलं वरती साईडला मंदिर, आता मंदिराच्या वरून आपण खाली बघतोय. आणि बघा कसं मस्त असं स्टेप बाय स्टेप असं बनवलंय त्यांनी. आणि हे मंदिराचं शिखर. आता आपण मंदिराच्या बाहेरच्या आवारात आहोत, म्हणजे जस्ट गजानन महाराजचं दर्शन घेऊन बाहेर आलो. इथून बघा किती भारी दिसतंय एकदम हे नजारा. आणि हे आहे आळंदी गाव पूर्ण. हे बघा हे सर्व आळंदी आहे, म्हणजे इथून सर्व आळंदी दिसते आपल्याला पूर्ण. आणि तिकडेच आळंदीचे मंदिर पण आहेत, म्हणजे आळंदीचं आपलं श्री माऊलींचं मंदिर पण तिकडेच आहे पुढे. हे बघा आपले सगळे दर्शन घेऊन खाली उतरतात आहे.
आपण आता वरती गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आलो. त्यानंतर खाली आल्यानंतर इथे तुम्हाला गजानन महाराज, नामदेव महाराज, आपले तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली यांचं सगळ्यांचं दर्शन होईल. आणि त्यांचं पण दर्शन आता आपण मस्तपैकी घेतलेलं आहे. आणि छान असं वातावरण आहे. आणि मंदिरात शूटिंग जरा पण अलाउड नाही, की जराही म्हणजे कॅमेरा काढले की ओरडतात सगळे, त्यामुळे आपण कॅमेराच जास्त काढला नाही बाहेर. आणि जेवढं शक्य होईल तेवढं तर शूटिंग दाखवलं आहे तुम्हाला. आणि हे वातावरणच छान आहे खूप. आणि आपली हे बघा हात दाखवत आहेत, ही आपली सगळी चिल्लर कॅम्प ऑलरेडी दर्शन घेऊन खाली जाऊन बसली आहे. आर्या, आसमी, जय आहे, परत श्रेयस पण आहे आणि सौरभ पण आहे. सगळे बघा खालून हात दाखवत आहेत. आणि कोणाला अभिषेक करायचा असेल किंवा देणगी द्यायची असेल, त्याची बुकिंग वगैरे करायचं असेल ना, तर इथे बुकिंग होते. आणि अभिषेक देणगी बुकिंग इथे होते ना. आणि अभिषेक कधी रोज असतो का?
रोज असते सर.
रोज असतो का? आणि कसं अभिषेकचं काय किती
तुमच्या इच्छेनुसार करू शकता.
तरी कमीत कमी काय 250 300? हां, किती?
31 रुपयापासून.
21 रुपये, 31 रुपयापासून
31 पासून.
पेटी नाही ना पेटी?
अभिषेकाचे.
नाही, पेटी दानपेटी वरती मंदिरामध्ये.
पेटी बरं
ओके. तर असं हे गजानन महाराजांचं मंदिर शेगावचं. आणि हे शेगावची शाखा आहे ना?
मी आलो.
शेगाव.
शेगावची शाखा, जी शेगावला जे मेन गजानन महाराजाचं मंदिर आहे ना, त्याची जी शाखा आहे ही आळंदीमध्ये आहे.
पेटी टाकतो.
आणि जसं इकडे तुम्ही अभिषेकाला पण बुकिंग करू शकता, तसं देणगी पण इकडे देऊ शकता तुम्ही.
सरनेम?
ठसाळे, ठसाळे, ठाणे, ठाणे.
गजानन विजय हा जो ग्रंथ आहे हा तुम्हाला इथे वाचण्यासाठी वगैरे विकत मिळेल.
हां,
हे बघा हा पूर्ण, हे बघा. आणि हे शेगावचं आहे ना, हे शेगावचं मंदिर आहे.
हे शेगावचं मंदिर आहे.
हो. आणि हे बघा हे सर्व अध्याय वगैरे त्यांनी हे आपले गजानन महाराज. आणि ही इथे असलेली ही गजानन महाराजांची मूर्ती, हीच मूर्ती आहे ना.
ही शेगावला माशीच आहे.
आणि शेगावला पण सेम हीच आहे ना. आणि हे आपले गजानन महाराजांचे जुने फोटो.
आणि इथून अध्याय सुरू होतो.
आणि इथून अध्याय सुरू होतात. आणि हा ग्रंथ तुम्ही विकत घेऊ शकता. काय तरी हां हां 150 रुपये फक्त याची किंमत आहे या ग्रंथाची.
150 रुपये. 150 रुपये.
आणि तुम्ही हे विकत घेऊ शकता.
ते बघा.
आणि जे आता आपण जो ग्रंथ बघितला तो फक्त आपला म्हणजे फक्त मराठी लँग्वेजमध्ये नाही तर अजून बऱ्याच लँग्वेजमध्ये आहे. तर हा कुठल्या लँग्वेजमध्ये आहे दादा?
हिंदी, हिंदी.
हा बघा, हा हिंदी लँग्वेजमध्ये आहे आणि हा इंग्लिशमध्ये आहे.
हा इंग्लिशमध्ये आहे. तिकडे गुजरातीमध्ये
म्हणजे तुम्हाला हा ग्रंथ वाचायला कुठल्याही लँग्वेजचा अडथळा नाही येणार. तुम्ही कुठल्याही लँग्वेजमधला हा घेऊ शकता.
गुजराती
आणि बघा हा गुजराती लँग्वेजमधला आहे. त्यामुळे ज्याला हा ग्रंथ घ्यायचा आहे त्याला सर्व लँग्वेजमध्ये हा ग्रंथ मिळेल, ज्याला ज्याच्या ज्याच्या आपापल्या लँग्वेजमध्ये मिळेल हा ग्रंथ. आणि आम्ही आता प्रसाद पण घेतला आहे.
फोटो तुम्हाला असा त्याच्यात दिलेला आहे.
आणि हे दिसतात तुम्हाला हे भक्तनिवासचे रूम्स आहेत. ते इथे तुम्हाला राहायची वगैरे सोय आहे. जसं मी तुम्हाला चार्जेस वगैरे दाखवलेच भक्तिनिवासचे काय काय चार्जेस आहेत ते.
तर हे भक्तनिवासचे असे रूम्स आहेत आणि छान आपले प्रशस्त रूम्स आहेत. हे बघा, तसं कळतंय आपल्याला बाहेरूनच, त्यामुळे तुम्हाला इथे राहण्याची वगैरे उत्तम सोय आहे. आणि इकडे प्रसादालय आहे आणि इकडे तुम्हाला जेवण वगैरे मिळतं. हे बघा, प्रसादालय पण आहे इकडे.
अंदरली शूटिंग नका करू.
हां
अंदरली नका काढू म्हणलं, इकडेच घ्या.
हां हां हां. आणि याचं टायमिंग असतं 9 ते 8 रोज असतं प्रसादालय. आणि इकडे तुम्हाला चहा, दूध, कॉफी हे सकाळी 7:30 ते 8:30 मिळतं आणि सकाळी 9 ते 8 वाजेपर्यंत तुम्हाला प्रसाद मिळतो. हे दिवसभर चालू असतं 9 ते 1, रात्री 8 वाजेपर्यंत. आणि इकडच्यासाठी तुम्हाला वरून आहे ना कुपन घेऊन यायला लागेल, म्हणजे वरती कुपन मिळतात आणि ते कुपन इकडे दिलेत की तुम्हाला मग आतमध्ये जेवणाची पण चांगली सोय आहे, उत्तम प्रसाद मिळतो. आणि मठाच्या बाहेर बघा इकडे सगळे जांभळं घेत आहेत, जांभळं हे बघा सगळे जांभळं घेत आहेत. आसमी जांभळं. आणि पपई कशी म्हणाले तुम्ही?
50 रुपये किलो.
बघा 50 रुपये किलो पपई. आणि जांभळं तर एकदम स्वस्त आहेत, 60 रुपयाची फक्त पाव किलो, 60 रुपये पाव किलो.
किती घेत आहे? अर्धा किलो 110 ला. किती? 110.
10 रुपये कमी तुमचे.
कमी द्या.
बघा.
गोड आहेत ताई एकदम.
आणि इकडे बाजूला पेरू पण आहेत, ते पण यांचा स्टॉल आहे आणि हे पण एकदम स्वस्त आहेत, 50 रुपयाला अर्धा किलो फक्त. हे कुठले पेरू आहेत? हा
गोलेगाव.
ओलेगाव. कुठे आलंय ओलेगाव? पुण्यातलंच का? ओके, पुण्यातल्या ओलेगावचे पेरू, ओलेगावचे सुके पेरू.
म्हणजे आतून ओले.
आतून ओले आहेत. हां चला. आणि आता आम्ही सगळे मस्तपैकी आलो इंद्रायणी नदीच्या काठी फिरायला. सगळेच आलेत आम्ही इंद्रायणी नदीवर.
नदीवर एकदम.
आणि किती भारी दिसतं इंद्रायणी नदीवर बघा, नदीच्या काठावर नाही, नदीच्या मधोमध आहोत आम्ही, पुलावर आहोत नदीच्या.
मधोमध एकदम ब्रिजवर.
आणि कसा एकदम एक नंबर भारी नजारा दिसतात आहेत. आणि वातावरण तर एकदम गार लागतं ना, थंडगार, असं वाटतं आपण थंडीमध्ये आहे इथे. काय पावसात पण एवढं थंड लागतंय.
जाऊ नका घेऊन.
हा नदीवरचा ब्रिज आहे, वॉकिंग ब्रिज आहे ॲक्च्युली, चालत जायला यायला त्याला. आणि हा बघा, हा श्रेयस बघा सायकलिंग करतोय या ब्रिजवरती, या छोट्याशा ब्रिजवरती. आणि इकडे आर्य आणि आसमी ॲज युजल फोटोशूटमध्ये बिझी. आणि हे काय जिम करतायत का? <laughs> आणि एकदम मस्त अशी खळखळत नदी वाहते. आणि जयला मोह आवरत नाही खाली नदीत उडी मारायचा, तो कुठल्याही क्षणी
जॉईन केल्यापासून त्याचा मुहूर्त लागत मार एक होता म्हणजे.
हा, हे टायटॅनिक, हो टायटॅनिक. <laughs> सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे बघा, मस्तपैकी एन्जॉय करतायत सगळे. आणि तिथे ना मासे पकडत होते, हे बघा इकडे सगळे मासे पकडत आहेत, करतायत सगळे. हे बघा सगळे फिशिंगसाठी बसले सगळे आणि मासे पकडतायत. हे बघा, हे फिशिंग करून निघालेत. त्यांनी कुठले मासे घेतले तर बघूया जरा या. आणि यांचं इथे फोटोशूट चालू आहे. काढा काढा फोटो काढा पटापट, चालू दे फोटोशूट.
ते गेले.
आणि हे बघा, हे मस्त असे मासे. कुठे आहेत मासे?
असं हातात घ्या ना.
हे बघा हे मासे, मला वाटतं हा चिलापीच दिसतोय मला तर.
तेल पण लागतं काय?
हे बघा हे मासे बघा.
नाणे आहे वो.
तुम नहाना और खाना दोनों एक साथ.
हे बघा मासे बघा.
कुठला मासा आहे?
हा, कुठला मासा आहे? कोणता मासा आहे?
चिलापी.
के माछ है ये, काटा रहता है देखें ऊपर.
आला, ह्याला पण माहित नाही कुठले मासे आहेत ते आणि आपल्याला पण माहित नाही. फक्त काटेरी राहते एवढंच म्हणाला तो. थोडे पट्टे बिट्टे तर काळ्या माशासारखेच दिसत आहेत, चिलापीसारखे. छोटे छोटे बारके बारके असतील.
त्यांना सवय आहे.
और बड़ा बड़ा लगता है.
आणि बघा मासे पकडून घेऊन आलेत आणि सोबत आंघोळीचं पण सामान आहे यांच्याकडे.
एक झोला लेके तो अगला संडे.
अगला संडे को फिर आएगा.
हाँ, संडे में छुट्टी रहता ना हम लोग को.
हा हा हा. तर मस्तपैकी असं आपलं आता गजानन महाराजचं दर्शन झालं आहे आणि असं मंदिरामध्ये पण येऊन छान वाटलं, मस्त वाटलं. आणि पहिल्यांदाच आलो आम्ही आणि शहनशाह. <laughs> तर मी, अक्षता आणि आर्या पहिल्यांदाच आलो आहे. तुम्ही पहिले आलाय का? बाकी सगळे आलेले आहेत अगोदर. हां, तू आलाय का आधी? कुठे गेला तू? नाही, म्हणजे श्रेयस आणि सौरभ पण पहिल्यांदाच आले आहेत. बाकी ठसाळे फॅमिली येतच असते इकडे सारखी सारखी आणि त्यांनीच आम्हाला घेऊन आलेत ते. तर असं छान असं दर्शन झालं आहे. तर तुम्हाला आपला गजानन महाराजांच्या मंदिराचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.